भारताच्या विश्वचषक संघाचे प्रशिक्षक तुषार आरोठे यांनी काय म्हटलंय या संघाच्या परफॉर्मन्स नंतर आपण पाहूया.
इंग्लंडमधला महिला विश्वचषक गाजवून मिताली राजची टीम मुंबईत परतली आहे, भारतात दाखल झाली आहे आणि आता आपल्या समवेत आहेत मिताली राजच्या या टीमचे प्रशिक्षक तुषार आरोठे. मराठमोळा माणूस, मूळचे बडोद्याचे आहेत. तुषारजी, एक मोठं यश मिळालं टीम India ने, खरं तर फायनलमध्ये प्रवेश केला, हरल्याचं दुःख नक्कीच आहे, पण महिला क्रिकेटला एक नवीन दालन खुलं झालं आहे, नव्या पद्धतीने प्रसिद्धी मिळते आणि खूप लोक आता फॉलो करायला लागले, याचा किती आनंद आहे या कामगिरीमुळे?
आम्ही जेव्हा इथनं निघालो तेव्हा एवढं वाटलं नव्हतं का आम्ही एवढ्यापर्यंत पोहोचूया, इथल्या सगळ्यांना वाटलं नसेल, पण मला नेहमी हे होतं की मुलींमध्ये टॅलेंट होतं आणि जे आम्ही प्रूव्ह केलं होतं साऊथ आफ्रिकाला आणि मुलींना तिथनं आत्मविश्वास वाढला आणि पहिली मॅच इंग्लंडला मात केल्यानंतर आम्हाला असं वाटलं की म्हणजे सगळ्यांना असं वाटलं कॉन्फिडन्स लेवल वर गेलं आणि असं वाटलं की we can do something in this tournament, we can reach up to the semifinal, then we can think it over, पुढे जायचा विचार करू. मी पहिल्या मॅचपासून मुलींना सांगत होतो की लाईक एका मुलीच्या परफॉर्मन्सनी मॅच जिंकली जाते, पण सगळ्याच्या कॉन्ट्रीब्युशनने टुर्नामेंट जिंकली जाते आणि ते त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं आणि we reach in the final. Unfortunately आम्ही फायनल जिंकू नाही शकलो, पण that was I mean performance फारच सुंदर केलं मुलींनी. मिताली राज एक लेजंड क्रिकेटर आहे, त्यामुळे प्रश्नच नाही कुठला. मिताली राज हा झुलन गोस्वामी त्यांनी इंडियन क्रिकेटसाठी फार केलं आणि त्यांनी प्रूव्ह करून दाखवलं. हायेस्ट रन गेटर मिताली राज आणि Jhulan Goswami highest wicket taker for India, in fact in the world. त्यांनी एक टीमला बरोबर ठेवलं, यंगस्टरला त्यांनी चांगलं प्रमोट केलं होतं, यंगस्टरला त्यांनी चांगली सलाह देत होते on the field, out the field. आणि यंगस्टर पण त्यांच्याकडे जायला कधी असं नव्हतं त्यांना वाटत मुलींना का आमचे एवढे सिनियर क्रिकेटर्स आहे, पण त्यांनी फारच सुंदर कामगिरी केली दोघांनी.
शेवटचा प्रश्न, हरमनप्रीत कौर, पूनम राऊत नव्या नायिका मिळाल्या आहेत, आणखी काय दिलंय या विश्वचषकानं भारतातल्या महिला क्रिकेटला?
त्यांचा कॉन्फिडन्स लेवल फार वरती गेला आहे आणि I hope असं ना असं क्रिकेट खेळून ते आणखीन पुढे जाऊ आणि असे दुसरे मिताली राज आणि झुलन गोस्वामी होऊ पुढे, अशी फार अपेक्षा आहे.
तर हे होते तुषार आरोठे, मिताली राजच्या टीमचे प्रेक्षक. त्यांचं म्हणणं आहे की आत्मविश्वास जबरदस्त वाढला आणि कदाचित या 2017 सालच्या विश्वचषकाच्या स्पर्धेमध्ये विजेतेपद हुकलंय, पण हा आत्मविश्वास भारताच्या महिला टीमला आणखी पुढे घेऊन जाणार आहे. कॅमेरा पर्सन अनिल सह विजय साळवी, ABP माझा.